श्रीकांतजी शिंदे साहेबांनी या कल्याण विभागामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी आणलेला आहे आणि विकास कामे जोमाने चालू आहेत, त्याची पोटदुखी. त्याचप्रमाणे बौद्ध समाजाला खोटे आश्वासन देऊन त्या काटेमानिवली विभागामध्ये दोन वेळा त्यांनी उद्घाटन केलं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि स्मारक बनवण्यासाठी. खोट्या आश्वासनं देऊन स्वतःच्या पदरात बौद्ध समाजाची मतं पाडून घेतली. तेच काम खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी आणून बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक प्रगतीपथावरती आहे. ह्याचं कुठेतरी पोटदुखी होते. मी म्हणेल की घोटाळेबाज, रजिस्ट्रेशन घोटाळेबाज ने असे वक्तव्य करू नये. विकास कामाच्या नावाने फक्त आणि फक्त ठेकेदारांकडून दलाली खाल्लेली, टक्केवारी खाल्लेली आहे. कल्याण पूर्वेचा खऱ्या अर्थाने जर कोणी शोषण केलं असेल तर त्या आमदाराने केलं.